नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्रिशू, हाय कर. काय खाल्लं त्रिशू तू आता? आईस्क्रीम खाल्ली. हे बघा, हे थंडीच्या दिवसामध्ये आईस्क्रीम काय काय आहे तरी ते तिची तरी गायत्रीने फोन केला येताना त्रिशूला आईस्क्रीम घेऊन या म्हणे, रडते त्यासाठी. मित्रांनो, आता तिला आईस्क्रीम घेऊन आलो आणि जास्त काय नाही, फक्त 5 रुपयाचा डब्बा आणला. खाल्ली ना त्रिशू तू? कशी लागली आईस्क्रीम?
मम्मीने एकदा दिलं.
काय?
मम्मीने खाल्लं.
मम्मीने खाल्लं की तू खाल्लं?
मी नाही खाल्लं, मी एकच खाल्लं.
हां.
मी मम्मीने एकच दिलं.
हां.
मी एकच खाल्लं.
तू एक खाल्लं की दोन आईस्क्रीम खाल्ले तू?
मी दोन आईस्क्रीम खाल्लं, मम्मीने दोन आईस्क्रीम खाल्लं.
हां.
मी एक आईस्क्रीम खाल्लं.
तू एकच आईस्क्रीम खाल्लं ना?
हा.
जास्त आईस्क्रीम खायचं हां, सर्दी येते ना.
हा.
आणि दुपारी काय खाल्लं होतं तू जेवणाला?
मी खिचडी.
हां. हां.
खिचडी खाल्ली.
खिचडी खाल्ली होती? मम्मीने फक्त खिचडीच बनवली होती?
हा.
अरे यार, तू आता भाजी चपाती पण खाल्ली.
भाजी चपाती खाल्ली मी.
आज वाघोबा नाही आला होता का?
हा.
वाघोबा नाही आला होता ना?
नाही.
कुठे गेला मग वाघोबा?
पोलीस घेऊन गेले.
पोलीस घेऊन गेलेत? बापरे.
काल आले होते ते पोलीस.
काल आले होते?
हा.
बापरे.
त्यांना फोन केला होता.
तू फोन केला होता?
हा.
तू पोलिसांना?
हा.
काय बोललेत मग पोलीस?
पोलीस लवकर या.
हां.
आमच्याकडे एवढा मोठा साप निघालाय.
हां.
हा.
असं बोललीस तू?
हा.
बापरे.
असं त्या गळ्यामध्ये घुसून गेलो.
हां.
मग काय माहिती, मग मी तर भांडी घासत होती.
हां.
तर गळ्यात मध्ये घुसून गेलो भूत.
ओ बापरे, तू भांडी घासत होती?
हा.
आणि मग भूत कुठून आलं होतं?
भूत इकडून आलं.
हां.
मी काम करत होती.
हां.
मी झोपली होती.
हां.
ते गोंधळ अंदर घुसून गेलो.
<laughs> बापरे. कुठे कुठे अंदर घुसून गेलं त्रिशू?
बेडरूममध्ये.
बेडरूम मध्ये? ओ बापरे, मग तू मारला नाही का त्या भूताला? हा.
काम घेतलं भूताने.
हां.
मला असं काय गेलं.
हां.
मी असं सुजी बोलली.
हां.
ते अंदर घुसून गेलो भूत.
बेशुद्ध पडली होती तू?
हा.
ओ बापरे, मग तू कोण उठायला आलं होतं तुला?
मी पोलीसला फोन केलो पोलीसला फोन केला होता.
हां. <laughs>
ते अंदर घुसून गेलो.
हा, मित्रांनो, मी बोलतोय तर मला पण हसायला येते. बघा ती किती, म्हणजे काय वय काय तिचं आत्ता, ती म्हणजे 2.5 वर्षाची सुद्धा झाली नाही मित्रांनो अजून पूर्ण. तर बघा ती किती बोलते ती. आणि आम्ही यांच्या वयामध्ये होतो तर आम्ही काय काय आता तुम्हाला सांगू. हा त्रिशू, काय झालं?
मोबाईल.
तुझा आयफोन?
हा.
ते आणि आपलं त्रिशू, ते वाघ आता घेऊन गेलेत ना पोलिसाला?
हा.
हां, मम्मी मारत नाही ना तुला?
नाही.
नाही मारत ना? हां, ठीक आहे, चालेल, चल मग.
आला होता.
व्ह्यू आला होता? अच्छा, चल, मम्मी काय जेवण बनवते बघतो हा मी. काय बनवते मम्मी जेवणाला?
चिकन आणि भात.
खिचडी आणि भात बनवते. हा, चालेल, चल. मम्मी काय?
वांग्याची भाजी बनवते.
तांदूळाची?
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी?
हा.
अरे यार, वांग्याची भाजी तुला आवडते का वांग्याची भाजी?
हा.
हा.
चिकन बनवले, चिकन.
चिकन पण बनवलंय?
हा.
बापरे, चालेल, बघतो मी. हा, मम्मी काय बनवते ते असं. हा.
मसाला टाकलं.
हा.
अद्रक टाकलं.
हा.
आणि अद्रक टाकलं.
हा.
आणि एक मसाला.
हा.
एक कोथिंबीर.
हा.
एक अद्रक.
अद्रक.
हा.
ओ बापरे, आणि चिकन बनवते मम्मी एवढं टाकून?
हा.
हा, ठीक आहे. तू मम्मीला सांगितलं ना जास्त तिखट नाही बनवलं असं? हा.
हा.
हा, चालेल मग. मम्मी काय बनवते बघतो हा मी.
हा.
हा, ठीक आहे. गायत्री, <laughs> ही पोरगी तर बघ गायत्री. हा.
दिवसभर अशीच करते ती.
आपण यांच्या वयात असणार तेव्हा आपण काय आपल्याला <laughs>
दिवसभर पूर्ण येडं करते ती मला.
मग दिवसभर अशीच बोलत राहते का?
बोलत राहते.
फुल टाइमपास आहे गायत्री तुला, हा? <laughs> बघ ना गायत्री, किती स्पष्ट बोलते यार ती एक एक शब्द.
कोणी काय केलं, कोणी काय सांगितलं, काय घ्यायला पाठवलं.
हा? हा ना.
ते घेऊन येते, घेऊन येते.
परत येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पण आवाज देत राहते. हा, <laughs> ठीक आहे. हा, तू काय बनवते गायत्री जेवणाला?
कढी भात.
कढी भात. अजून काय बनाय राणी?
कढी, मेथीची भाजी, भाकर आणि आमच्या भज्या बनवते.
बापरे, एकच दा तू एवढं काय बनवून घेते गायत्री?
मग.
काल पण मस्त मेथीची भाजी बनवली.
थंडीचे दिवस चालू आहेत, मस्त येते, मस्त भाजीपाला मस्त येतोय, मस्त बाजरीची भाकर खायची मस्त.
अरे पण तू काल पण बाजरीची भाकर बनवली, मेथीची भाजी बनवली.
मला आवडतं, मला हे कढी भात नाही आवडत.
कढी भात नाही आवडत तुला?
मला खिचडी आणि भाजी ते आवडत.
थंडीच्या दिवसात कढी भात नाही खात ना गायत्री?
नाही खात.
गायत्री, पण मला आज खरोखर ॲसिडिटी होत होती म्हणून तुला मी कढी भात बनवायला लावलं.
मला आवडतं ते, मला नाही आवडत.
हा.
मला नाही आवडत ती कढी.
मग तू आता म्हणजे भाकर पण बनवली आहे. बघा, हिने इथं भाकर पण बनवली आहे, मेथीची भाजी पण बनवली आहे आणि आता कढी बनाय राणी.
हे तुमचं जेवण.
कढी बनाय राणी ना?
हा, तुमचं जेवण आहे, कढी भात.
मन जेवण आहे ते.
इथं भात.
तुले पण थोडंफार खाणंच पडी.
हे बघा, तुमच्यासाठी एवढा भात बनवलाय.
हा, इकडे भात बनवला आहे. म्हणजे तू काय गायत्री चालूच दिला ना 2-3 दिवसपासून दोन दोन तीन तीन भाज्या. हे चांगली गोष्ट आहे, बनव तू. पण एकच दम भाकर पण मेथीची भाजी तेच काय नको चालू देऊ ना कंटिन्यू.
आता ती एवढी एक सोबत तर बनवून काही खाऊ नाही शकत, दोन वेळा बनवायला लागते, एवढी मोठी गड्डी होती.
हा, बरोबर. कितीला गड्डी भेटली गायत्री ती?
ती 25 रुपयाला.
स्वस्त झाली. गायत्री, आता 15 दिवसापूर्वी
ती होती 30ला होती बोलते, 25 30ला होती म्हणजे.
30ला होती.
हा.
आणि तो 25ला दिली. हा, ठीक आहे मग. म्हणजे ते अजून मी 15 दिवसापूर्वी का एक महिन्यापूर्वीच आणली होती ना ती 40 रुपयाची गड्डी?
50 का लेके जाओ बोलते. हा.
बघ ना यार, आता टमाटर 60 रुपये किलो आहे गायत्री.
हा, मग काय मुंबईमध्ये राहील माणूस आणि काय खाईल, मला काय समजतच नाही गायत्री. हा, काय पाठी पडणार आहेत पैसे? सेव्हिंग करूया, सेव्हिंग करूया, काय सेव्हिंग करूया सांग ना. एवढच्या म्हणजे एवढी महागाई होत चालली आहे, काय सेव्हिंग करेल माणूस? ए, त्याच्यात पाणी टाका गायत्री.
कशी पण
तू का दही सगळी टाकून दिली? 20 रुपयाची दही आणली होती मी.
बस झालं ना.
हा?
तुमच्यासाठी बस.
ए, तू काय माझ्यासाठी माझ्यासाठी लावून धरलंय? तुला पण खायचंच आहे गायत्री.
मला कढी.
तुला कढी नाही आवडत? ते सुरतला किती कढी खातात.
आहे बाबा.
हा, नाही खात?
कढी.
मामीन त्यांना आवडते ना कढी?
मम्मी, दादा, पप्पा आणि मी, आम्ही दोघं मायले की नाही खात.
हा. नाही खात मामा ते पण नाही खात कढी?
माझ्या पप्पाला बी नाही आवडत.
ओ बापरे. <laughs> कढी किती मस्त लागते माहिती आहे का गायत्री?
अजिबात जमणारच नाही माझ्या पप्पाला.
तू आपल्या गावाकडे चल.
त्याच्यात काय पण टाका, सोनं टाका, चांदी टाका, अजिबात नाही खाणार, पाणीच नाही येणार ती कढीला बघून.
हा का? हा गायत्री, बाजरीच्या भाकर आणि ती कढी किती भारी लागतं माहिती आहे का खायला?
हा, मस्त लागतं खायला ते नाही, पण नाही खात, ज्याची त्याची इच्छा असते.
हा मग.
नाही आवडत तर नाही आवडत.
हा, ते पण आहे. आणि ते मिरचीच्या भज्या पण बनवते का?
हा, बनवून देऊ ना.
बापरे, तुझं एकदमच चालू देते तू सगळं आता. <laughs> मिरचीच्या भज्या पण, कढी पण. हा ठीक आहे, बनवून टाक ना मग, पण त्या तव्यावरच्या बनवा.
हा, तव्यावरच बनवू.
त्या अशा बुडत्या तेलमध्ये नको बनवू त्या, त्या काय चांगल्या नाही लागत त्या.
हा ना.
दुपारी काय खाल्लं होतं गायत्री तू?
दुपारी काय सांगू आता.
हा.
ती खिचडी खाल्ली नाही तुम्ही, ऍसिडिटी झाली रात्री.
काय आला? कुठली? हा.
एवढी खिचडी पडली, मला तीच खायला लागली.
हा.
काय करेल.
रात्रीचीच खिचडी खाल्ली?
मग काय खाल्लं?
अरे यार, काहीतरी बनवून घेत जा ना काहीतरी. त्रिशूला काय बनवून दिलं होतं?
त्रिशूला मुगाची डाळ.
मुगाची डाळ.
हा.
आणि ती मला आता बोलले की खिचडी खाल्ली होती म्हणे.
तिचं ते डाळचं वरण बनवलं होतं मुगाच्या डाळचं.
हा.
ते तिला भरवलं चपातीमध्ये, अंड बॉईल करून दिलं होतं आणि चपाती दूध काला खाल्ला होता.
हा. हा. तिला रात्रीचं काय देत नको जाऊ गायत्री.
मग तिला देईन मी, काय पण सांगत तुम्ही.
नाही, तसं नाही सांगत आहे, नको देऊ बुवा असं.
पोरगीला कोण देईन का
<laughs>
रात्रीचं कोण देईल का बरं पोरीला? एवढीशी पोरगीला.
ना तेच ना मग. चहा तर अजिबात देत नको जाऊ तिला.
नाही.
तू दिलीच असेल एक कप भर तरी चाय दिली असेल.
ती चाय ते पोहे सोबत पिते असं ते.
नको गायत्री, चाय नको देत जाऊ ना. ती चाय गरमी गरमी निघते परत तिची.
पिते.
ते पिंपल्स वगैरे येतात तिच्या हाताला.
पिंपल्स नाही येते आता.
आता नाही येते, ती चहा बंद केली होती म्हणून नाही येत ना.
जाऊ दे आता.
मग तेच सांगतो, चहा वगैरे अजिबात नाही द्यायची. मस्त एक कपमध्ये दूध देऊन देत जा तिला. ते आपली ती पाठची गटार साफ करायला आले होते का गायत्री?
नाही आलेत ना.
नाही आलेत? फक्त त्याच दिवशी येऊन गेलेत.
त्याच दिवशी येऊन गेले.
मित्रांनो, इथं ते दरवर्षी म्हणजे काही नाही, 5 महिन्यांनी 6 महिन्यांनी आमच्या इथं ते पाठी गटार वगैरे आहेत ना, ते साफ करायला येतात. ते त्याचे पण पैसे द्यायला लागतात. ते रूम मालिक वगैरे काय पैसे देत नाही, ते आपल्यालाच पैसे भरायला लागतात ते.
ते येतात इथं आंघोळ करायला बाथरूम.
<laughs> हा नाही, ते पण आहे, पण डायरेक्ट मित्रांनो कसं आहे, 300 रुपये 400 रुपये मागतात ते पर पर्सन. म्हणजे जे 8 रूम आहेत, प्रत्येक रूमकडनं 400 रुपये 300 रुपये असं घेतात, त्यांचं जेवढं होईल तेवढे.
इथं काय आता आमची पाण्याची मोटर वगैरे जळाली होती तेव्हा रूम मालकानेच पैसे भरले होते. तेव्हा म्हणजे कधी 1000-500 रुपये राहिलेत ना तेव्हा ते म्हणजे 1000 रुपये जर राहिलेत ना रूम मालिक वगैरे देऊन देतो आणि 300-400 रुपये काय राहिलेत ना ते आम्हाला द्यायला लागतात. म्हणजे काय साफसफाई केली काय केलं तर ते आम्हाला पैसे द्यायला लागतात ते. म्हणजे आम्ही एकटेच नाही देत, इथं ते 8 रूम येतं भाडे करू सगळे 8 जण देतो आम्ही, 8च्या 8 रूम. ठीक आहे चालेल मग गायत्री, बनव मग तू जेवण. हां झालं जे ना म्हणजे आता जेवण तर बनवून. हे बघा इथं मस्त कढी बनवली आहे तिने, ही आपली गावाकडची कढी मस्त बनवली. ठीक आहे चल बाय बाय कर गायत्री.
चालेल मित्रांनो, बाय बाय.
बाय बाय. चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. प्लीज मित्रांनो चॅनलला जरा सबस्क्राईब करून द्या मित्रांनो, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, सबस्क्राईब करून द्या. चल परत एकदा बाय बाय कर गायत्री.
Bye bye.
<laughs> Bye bye मित्रांनो, चला.